सॅमी लगे पहिला टी शर्ट चॉईस करून ठेवला.
प- आले आले टी शर्ट घातली ना काय बोलते?
टी शर्ट घ्यायला नको.
ए, आले आले टी शर्ट घातली ना काय बोलते माहितीये?
हा.
बॅटिंग बी करीन ना बॉलिंग बी करीन ना, आम्ही जातो मग स्लिपला.
हा.
नायको आंबा.
इथे मम्मी सगळ्या आम्ही पोचलो ग्राउंड मध्ये, म्हणजे अजून बाहेरच आहोत. आणि ही आहे आमची टीम. काय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वात अगोदर सर्वांना गुड मॉर्निंग. आम्ही सकाळ सकाळ उठलेलो, ताईच्या मुलीची हळद होती आणि हळद लावायला होती, म्हणजे हळद आहे आज. आणि सर्वांनी सेम मॅचिंगवाल्या साड्या लावलेल्या आम्ही. आणि आम्ही गेलेलो हळदीला. सकाळी नऊ वाजता तिथे पोचलेलो, म्हणजे सात वाजता आम्ही उठलेलो, कारण मला रेडी व्हायला टाईम लागतं. आणि मग तिकडून आल्यावर मी मस्तपैकी फुलांची रांगोळी काढली. फुलं होती घरात, त्यांची मस्तपैकी रांगोळी काढली मी. आणि आज म्हणजे मॅची आहेत इथे आपल्या बाजूच्याच ग्राउंडमध्ये मॅची आहेत. कलाकार म्हणजे पूर्ण जेवढे म्हणजे जेव सगळे नाहीत, पण थोडेसे जे यूट्यूबर्स आहेत त्यांना इन्व्हाइट केलं आहे. आणि सगळे कलाकार क्रिकेट खेळायला येणार आहेत, म्हणजे मॅचिंगसाठी येणार आहेत. आणि सगळे भाऊस येतात जातात येतात जातात, गडबड आहे पूर्ण. आणि दोन मिनटं मी तुम्हाला यांची तयारी दाखवते, कारण सगळे कलाकार खेळणार आहेत. आणि यांचं बघा का, मी तुम्हाला तिकडनं दाखवते दरवाजातून. दरवाजा
काय चाललंय?
तुमचं काय चाललंय?
प्रॅक्टिस.
ट्रॉफी घरी घेऊनच येणार आहेत वाटतं.
आबा.
या बघ सगळा इकडेच ना, इथून सगळं जातील खेळायला.
सगळ्या टी शर्ट, हा टी शर्ट सग
हो, म्हणजे पहिले चॉईसशी काढून घेतो परफेक्ट.
ती वाली घाला ना, फोर्टी फोर नंबरची. ओ हा
फोर्टी फोर नको, ही चाळीस नंबरची परफेक्ट झाली.
हा.
बाई कधी बॅट नाही घेतली ना, बॉल ना हातात घेतला. बघू आज.
म्हणून एवढी प्रॅक्टिस चालली का? ये ये.
आता पहिले सगळी घरी येतील, मी दाखवीन कोण कोण येते कोण कोण नाही, आणि मजा येणार आहे.
हा हा हो.
म्हणजे मी खेळत असताना तू शूट कर.
अ, सगळं अचानक झालं त्याच्यामुळे बऱ्याच जणांना सांगणं पॉसिबल नाही झालं.
हा सांगणार ना आला, चार दिवस झालं कन्फर्म करून, आणि मला जेवढे कॉन्टॅक्ट मध्ये होते.
हा हो
आणि मेन म्हणजे कल्याण, डोंबिवली, भिवंडी साईडच्यांना राग यायला नको, कारण कसं आहे डिस्टन्स लांब पडतं ना.
हा.
म्हणजे मी तुम्हाला त्रास मुद्दाम नाही दिला की या, कारण मला पण समजतंय कन्फर्म पण नव्हतं.
आणि कन्फर्म पण नव्हतं सगळ्यांचं. म्हणजे एकाला सांगितलं का बोलायचे माझं ह्या दिवशी हे ते, त्याच्यामुळे सगळं अचानक दोन दिवस दिवसावर ही डेट फिक्स झाली आणि त्याच्यामुळे
हा हे आहे ते आहे. हा म्हणजे त्यात प्रॉपर सतरा अठरा कलाकार असतील आणि चार पाच जण आपलं नॉर्मल प्लेअर खेळू, पण बघू.
हा
त्याने एक दोघं क्रिकेटर आहेत हो.
नीट केला पण
बाई मी गॉगल बिगल लावून मी कुठं माहित आहे
नाही तुम्हाला नाही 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 तुम्हाला असं पकडा, तुम्ही नीट केलं नाही तुम्हाला असं पळायला लागेल. जा लागला माझ्या, मला असंच पळायला लागलं असं साईड साईडची.
असाच पळायला लागेल तुला.
हा कोण आहे कोण आहे ते कोण आहे कोण आहे करत निघायला लागेल.
काय नाही भाई, मी कुठं माहित आहे तुझी इज्जत नाही जायची. मी कुठं राहील माहित आहे, किपर असते इथं ना, मी बघ इथं स्लिपला, म्हणजे बॉलच नाही येवाचा.
हा हा
तर पण मजा येईल, म्हणजे फक्त एन्जॉयमेंट करू, फुल एन्जॉय
हा हा. म्हणजे कधीतरी सगळीकडं म्हणजे अ, जे युट्यूबर असतात त्यांना म्हणजे इकडे तिकडे जाणं होते, सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं त्याच्यामुळे हा हम्म.
पाहिजे या. हा आणि हा हा पहिल्यांदा झाला असेल असा की कलाकारांना स्टेजवर बोलवतात, आमंत्रण देतात की प्रमुख पाहुणे म्हणून.
हा
आणि ही आयडिया अक्षयदादा माझी अजून दोघा तिघांची होती की खेळूया चला बघूया आजचा कसं होते.
हो खेळूयात. हा
हा सक्सेस झाला ना, नेक्स्ट याचे इसके ऊपर का प्लॅन रहेगा, बघूया चला.
हा हा. नाही पण सगळ्यां सगळे बिझी असतात, सगळ्यांचा बिझी शेड्यूल असतो. थोडं म्हणजे वेळ काढून नाही का हो, सगळी जमल्यावर एवढी मजा येते आणि सगळी एन्जॉय करणार आहेत, कोणी सगळी एकमेकांना हसणार आहेत.
हा जमले, बघूया.
<laughs> भाईला फोन केला, भाई काय बोलत होता
मला बोलतोय काय नाहीये बोलतोय. अरे बोल म्हणाव काय नाहीये. भाईला काल फोन केला मी, भाई ये हा खेळायला होता. अरे मला खेळतात नाही, मना तरी कुठे येतंय, तुम्ही ये बरा मजा.
ना? आम्ही आम्ही मुली
तुम्ही फक्त वा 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 good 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 हेच करायचा.
ठीक आहे, जाम मजा येणार आहे.
सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
हा
गावात आमचे हा
आणि पहिली एंट्री झालेली आहे सॅमी आणि मॅकची. यांनी मेल्याने मला उचकवला ना तुम्हाला
कोक देतो चिकन
धमाका बरेच दिवसांची आलो ना, धमाका दाखवला का नाही?
काय हो ना रे.
वनपली काल दिलेली
ओय बांड्या हा?
वनपली नेवाला आलाय. काल दिलेली कुठे आहे रे?
आणली आणली आणली.
अ, आणली काय? देते थांब.
गुड्डू थांब होता गमुतर बाबू.
हा. काय र, मग तुम्हाला थोडी तरी काही बनीच नाही.
आई शपथ हे हो खरं ते फॅन लोकांची मुलं टाइम दिला माहिती आहे का आम्हाला, त्यांची मुलं सरळ झालो आम्ही.
मग
सरळ लक्ष नाही राहिला.
खायलाच देत होतो आम्ही तुला.
खरं तुला पण आठवण नाही का तिथं आली?
खरं आठवण नाही देत आणि.
हा?
हा लो लोकांना बोलतो दोन पोरा होता ना, हिला बोलतो तीन पोरा कुशा झाल्या.
अरे हा, त्या त्या झाला थांब. हा. कोणला कोणला तीन
याने डायलॉग भरले
ताईला दे.
पोरं?
ताईला.
म्हणजे लोकांना दोनच पोरा होता.
अरे हा, त्या ठीक आहे. तुम्हाला दोघांना थोडी तरी शरम. मिनी तुमच्या बहिणीच नाही आवडी प्रेमाच्या रांगोळी कडल्यान त्या तुम्ही चपला कडल्यान.
तुला खरं सांगू, कुठे रांगोली आहे?
ही रांगोळी
हलकटंद.
ए ये ये बुटा कोणची?
ही रांगोली आहे.
माझी.
अरे काली होती न काली. खेळायचं आहे आपल्याला.
चल अरे धूल आहे
हो, मग ग्राउंड आहे तो.
अजून ते चल.
होऊ दे, होऊ दे,
होऊ दे खर्च नाही का सॅमी?
हे नवीन आणलं नाही, नवीन आहे.
नाही होऊ दे खर्च तरी पण.
होऊन दे, होऊन दे खर्च.
बाई
तुम्ही नाही करले होऊन दे ना.
अरे काय सॅमी, लगे पहिला टी शर्ट चॉईस करून ठेवला.
आता तुम्ही कशी नाव सांग. प- आले आले टी शर्ट घातली ना काय बोलते?
नाही टी शर्ट जायला नको का?
ए, आले आले टी शर्ट घातली ना काय बोलते माहिती आहे?
आ,
बॅटिंग बी करीन ना बॉलिंग बी करीन ना.
आ.
आम्ही जातो मग स्लिपला.
हा.
बॉल
फक्त फिल्डिंग, फक्त फक्त फिल्डिंग.
तुम्ही ओ तुम्ही तेच ठरवले मगाशी.
कधी बॉल येईल आमच्या घरात?
ए, तुम्ही टिपा कुबरी.
तर त्याच आपलं नाही बॉल
ए, ए, ओय, उन्हाला, उन्हाला, सुनील तुला
तसं नाही, तसं नाही, बोलायला असं होतं ना नवीन माणसाचं.
आ.
पांघरा, पांघरा.
माझा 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 तसाच लगेच कॅच उचलली.
अरे पण काही पण बोला, तुमची मॅच बघायला मजा येणार.
लाईव्ह लाईव्ह ना, शेअर करा लागेल.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. रुपांश इथं नाही लपला हा का? इथं नाही येतो.
इथे नाही लपला नाही, इथे लपला नाही.
हॅलो,
मग इथं लपलाच नाही.
ये आपल्या घरी ये, घरी ये, घरी माहित आहे ना घर? भक्तीबाई जेवलीस?
हं? नाही कुठं?
अरे पहिले जेवाचा तर या काय चाललाय?
गुलाबजाम.
कोणला?
आता सगळी येतील ना पाहून चार
अच्छा, पाहुणचार. पाहुणचारासाठी गुलाबजाम भागून येतील त्यांच्यासाठी पहिले स्वतःची पेटपूजा करायची, नाही तर मग उपाशी राहायला लागतं संध्याकाळपर्यंत.
थकून येतील किंवा थकून बघून येतील. गुलाबजाम माझं नेहमीच आहे ना.
हां, पहिले जेवून घे मग याच्या मागं लाग.
नाही, मी आता हे झालं ना पाकात टाकते, मग जेवते आणि मग साडी लावते.
ओके.
टाइम आहे का अजून?
नाही, येतील आता पंधरा वीस मिनिटात. बाहेर जमली अर्धी झाला ना?
नाही मग झालं, हे बघ झाला.
ओके ओके, चल मस्त जेव, तयारी कर आणि निघू.
हम्म. तयारी झालेलीच आहे हल्दीची.
हो,
मग ते आता फक्त साडी बदलवीन.
येस.
हो, मी ऐकलेलं बायकांचा किंवा पोरींचा मच्छी मार्केट असते. इथं इथं पोरांचं मच्छी मार्केट भरले. किती गोंगाट. आता बघ सगळी शांत झाली. काय सभ्य म्हणता रे तुम्ही, सभ्य म्हणता रे लगे तुम्ही.
याने गर्लफ्रेंड शोधून ठेवले माहितीये ना, इंस्टाला टाकले. बोलतो मला गिफ्ट देशील तरच गर्लफ्रेंड बनेन, बॉयफ्रेंड बनेन ना.
हा का?
गेले रुपांश खरंच के
ए, लाजला मी तो.
लाजू नको रे.
माझ्या लाडाचा भाऊस
मला मला बोलतो
चला
आता काय हो लागलं
तुझा ना बोलतो वेगळाच टाकणार आहे बोलतो. हे काय बोललास?
कोणता प्रकार
काय बोललास मला?
चापटीचा चष्मा काढला.
यो असं असं मी काय केला तुला?
काय बोललास मला?
यो कापाय.
हा? काय बोललास?
ए मोडशील.
हा चला हा आ गया.
सही है. गोटे अंपायर, ए गोटे अंपायर, गोटे अंपायर, गोटे अंपायर. गाईज इथे बघा आजच्या गा ओ
यो तर वरचा छत्तीस.
गोटे अंपायर,
वो टांगापट्टी घोडा करा.
गोटे अंपायर.
ओय, दशरथ पाटील लागली आता. पहिलाच टाकायला मुत.
ए ए सॅमी तुला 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 गो- ए सॅमी सॅमी
आता आले दशरथ पाटील.
गोटे अंपायर. ए वाईट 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 पायांशा उलटा होऊन.
दशरथ पाटील पाहिजे. टांगा पलटी घोडा परार.
ए वाईट देतो माझा वाईट.
ए वाईट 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 वाईट. चला ए डीजे वाल्या गाणी बोल गाणी बोल.
जय हो जांभूळ पिकली बाग पिकला नायक पिकला नायको आंबा.
आता तू घाल, तू घाल, तू घाल. आता यो. ये.
ही सगळी येरी जमत आहे.
बाबा तुला आता आता ते बोलतो ना तुला येरी जमात बोलतो तुला आता बोल. येरी जमात बोलतो तुला.
वाटलं वाट वाट अशीच मजा मस्ती होणार आहे सर्वांची आता.
चला आता घेतलं टीमी पाडीत आणि इथे पोरांचा मच्छी मार्केट भरलाय. बाबा
आणि सिंग
हो हो दादा डायरेक्ट तयारीशी. ये
हे नको पंच नको टीमला बरोबर पारा तो वन साइड गेम व्हायला.
फक्त टीम पाडायची त्यासाठी एवढा गोंगाट करत घेतलाय.
टीम पाडायची ना टी शर्ट यायसाठी जोर चालले.
अच्छा
गाईज ए टीम टी शर्ट टी शर्ट
ए थंडा साईडला कर.
होय ग.
बारीक पोरा साईडला बारीक पोरा साईडला.
हो तुम्हाला पुढच्या वेळेस कोणी घेणार नाही खेळायला, एवढा गोंगाट घालाल तर.
इकडे टी शर्ट वाटप चालू आहे.
आय ग.
पहिला टीम टीम पाडा, टीम पाडा.
कोणला कोणत्या
ए
आम्हाला आम्ही जे बाबा आम्ही जे म्हणजे कलाकार आहोत, आम्हाला खूप कमी वेळ असा भेटतो एकमेकांसोबत स्पेंड करायला आणि एकत्र जमल्यावर असा गोंगाट असते खरंच. म्हणजे आम्ही जेव्हा एकत्र येतो ना तर म्हणजे कोणी कोणाच्या मनात काय ठेवत नाही, काय नाही, सगळी हसून खेळून. आता तुम्ही बघताच आहे.
लोणावळ्याला कोण गेलता?
सिंगर होते ब्लॉगर धमासा.
Mayur
ए नाही रे बाबा.
मयूर
ये.
चल मी याच्या.
ओ!
थांब, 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 किती जण झाली?
ए!
ए, सत्यमदा.
ओ!
ओके? माणूस अजून एक प्लेअर आहे, तो माझा नाही.
तुम्ही नाही का?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
ओए, फेकी बात करते ती.
आता आपल्याला दोन पाहिजे.
इथे भाई पण आला. अरे यार, इथे मम्मी सगळं. चला आम्ही सगळी निघालो ग्राउंडवर. अरे मी केस पण नाही सोडली आणि <laughs> सगळी रोडवर येऊन थांबल्यात. हाय सांगू यो बा, हो सिक्सर, सगळे सिक्सर. हाय.
हा अय्यो टी शर्ट.
टी शर्ट नाही दिली मला बघा हो. जे असेल ते द्या आता, नाही तर मला बाहेर काढतील.
आम्ही पोचलो ग्राउंड मध्ये, म्हणजे अजून बाहेरच आहोत. आणि ही आहे आमची टीम. काय?
त्यांचा चार महिना, आमचा आठ महिना.
चलो, आमचा असं झालंय, आम्ही तिघींनी पण असं ठरवलं.
जो जिंकेल जो जिंकेल तो आमचा टीम.
हा, तो आमचा टीम. मग ती ऑरेंज असो का येलो असो.
ह्याला गाड असो किंवा त्याला गाड असो.
जेव्हा जेव्हा याला गाठ त्याला गाठ होईल तेव्हा आम्ही पळून जाऊ.
प्लॅनिंग मध्ये सर्व प्लॅनिंग मध्ये. जिंकले आले ना वरडाला तर उचलून आपटतो तुम्हाला.
आणि इथे आहे येलो टीम. येलो टीम पिवली बेडका. अरे ओरडा, एनर्जी आहे का नाही? आणि यांची एनर्जी डाऊन झाले. चलो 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 चला.
आपल्या गावाचं आणि आपल्या विभागाचं, आपल्या तालुक्याचं नाव ज्या कलाकारांनी रोशन केलंय ते कलाकार ठाणा आणि रायगड अर्थात चिरनेर भूमीतील सुपुत्र Pankaj Thakur आणि मात्र पनवेल विभागातील सॅमी करण खूप मोठं नाव आहे खऱ्या अर्थाने युट्यूबच्या माध्यमातून. या दोन संघ नायका दरम्यान तीन षटकांचा सामना सन्माननीय सुशांतजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कॉल केला जाईल. महेश भालजी साहेबांचे अतिशय जवळचे निकटवर्तीय सुशांत पाटील साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते छापा काटा Pankaj Thakur.
फिल्डिंग.
प्रथमतः निर्णय काय?
Fielding fielding.
आणि ही आगळी वेगळी स्पर्धा पहिल्यांदा आपल्याला या क्रिकेटच्या मैदानात खेळायला मिळतोय, कसं वाटतं?
आम्हाला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. पूर्ण आयोजन केलं त्यांचं.
काय प्लॅनिंग असेल? आपण रायगड ठाणा ठाणावाल्यांना हरवाल का?
अंडी वांडी पोरू.
टी शर्ट घातलं ना, पिवली बेरका भुजून खाऊ आज.
नक्की चॅलेंज दिलं सॅमीकरण आपल्याला, चॅलेंज आपण स्वीकाराल का?
नक्कीच.
आयोजकांबद्दल आपण काय बोलणार? एवढं चांगलं आयोजन केलंय.
अ, आयोजन तर खूप छान आहे आणि आम्हाला आज इथे तुम्ही बोलवलात आणि पूर्ण तुमच्या कमिटीने आम्हाला आज खेळायची चान्स दिली, तर आम्हाला खूप सर्व जेवढे कलाकार आहेत युट्यूब आणि जे रील स्टार आहेत त्यांना बी आज मजा येईल, कारण की घरी तर त्यांना गावामध्ये खेळायला त्यांना भेटेल, इथे तर भेटेल खेळायला.
आयुष्यामध्ये कधी क्रिकेट तुम्ही खेळलात का?
खेळलोय, मी खेळलोय.
सात बारा उतारा फेमस झाला, सात बारा नंतर पुढचं काय असेल?
फुलवाली लवकरच.
शिवजयंती येते, ऑरेंज जिंकून या.
ते मैदानाच्या बाहेर होते, फिल्डिंगसाठी गेले होते आणि गोलंदाज ती तीन षटकं जर काढली ना तर या
ओ बाई, काय रे आवऱ्या?
मॅच आपल्या हातामध्ये गमावली कौतुक करत नाही. कॅप्टनची टेस्ट झाली आज आणि कॅप्टनसीच्या जोरावर कुठेतरी मॅच
ए चल, पि- पिवली बेडका आम्ही भुजून खाणार आहोत.
बारा मध्ये पस्तीस, मॅन ऑफ the match आपण असाल तर या, अन्यथा कोणीतरी या ठिकाणी यायचं आहे.
चला, आपली आपले युट्यूबचे कलाकार सर्व मैदानात उतरले.
एक सबस्टिट्यूट खेळाडू सुद्धा येऊ शकतात.
ए भाई जा.
चला, युट्यूब स्टार सामना किती षटकांचा असेल सर? तीन षटकांची मॅच.
रुपेश, तू फेमस होशील.
मी तवरा फेमस नाही व्हायचो, मी आवरा फेमस आहो तवराच म्हणा बस.
आता काय नक्की आवरा की तवरा करू? आमच्याकडे पण एक आवरा आहे, माहितीये तुला?
आवरा म्हणजे काय?
आवरा म्हणजे गाव आहे, त्याच्या बाजूला गोवटणे आहे, त्याच्या पुढे पिरकोन, कोपरोली, मग आपण चिरनेर. सध्या इथं तिथं हो, सध्या चिरनेर आवरा गाव आहे. आता तुला एकच काम करायचं आहे, आप- आपला डीजे अंकल आहे, त्याने पण लावला सॉंग नाच.
क्या बात है.
मॅच चालू झाले आणि बिचारे भर उन्हात खेळतात.
युट्यूब मास्टर गोलंदाजी करणारा संघ
आणि आमची टीम थोडी थकले म्हणून सगळी इथं तिथं बसल्यान बिचारे.
आणि युट्यूब ब्लास्टर बॅटिंग करणारा संघ.
नाही, त्यांची बॉलिंग आले.
अच्छा, बॉलिंग आली का? हा, यांची बॅटिंग आली आता आणि पिवले बेडकांची बॉलिंग आले.
हवेमध्ये गेलाय, उंची जास्त आहे, लांबी देखील मिळेल का? आणि डेफिनेटली लांबी ही तेवढीच. हा येतोय बॅट्समन सनीच्या पाठमधून खणखणीत षटकार गौरवण्यात येईल. अर्थातच आमचे सुशांत दादा, भारतीय जनता पार्टी युवा अध्यक्ष,
सोड तू आमच्या गावाने म्हणता, आमच्या गावाने म्हणून सोडून दिला.
ट्रॉफी विनरची ट्रॉफी त्यांच्या हाताने दिली जाईल, परंतु मॅन ऑफ the match पहिलं पारितोषिक देऊया.
आमच्या गावाने म्हणून सोडून दिला.
कसं वाटलं तुझ्या नवऱ्याने?
मॅन ऑफ the match
तुमच्या नवरा यायला पाहिजे होता, हिंमत होता.
ए
Sameer Dungekar यांना विनंती, मी विनंती करतो यावं आणि त्यांच्या समवेत आमचे या गावचे भूमिपुत्र आणि उत्कृष्ट समालोचक राजेंद्र भगत यांनाही विनंती आहे की आपण या.
जी पिवली बेडकान त्यांना विश्वास नाही का त्यांनी जिंकतील, म्हणून आता परत मॅच बघतात का कसं आम्ही जिंकलो. आम्ही आम्ही जिंकून दिला तुम्हाला, जिंकून दिला आमच्या गावाने म्हणून.
पंकज भाऊ.
थांबा, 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 रिप्लाय, रिप्लाय बघा, रिप्लाय बघा, रिप्लाय बघा.
रिप्लाय नाही आला.
येईल बघ.
रिप्लाय बघा का.
किपर बघ.
अरे अमन भारी केलते.
अमन ठीक आहे, आता भाऊ बघायला धावत होती.
हळूहळू दुपारी तुम्ही बघितला किती घर भरलेला होता आणि हळूहळू अख्खं घर रिकामी झाला.
का घरी आम्ही का तुमचं सोपं जेवण चालले?
आणि हॉलचा- थांब ना रे, सांगत होतो ना मी. आणि मग
सोपं जेवण चालले. ए, तू सोपा घे, मी शोकेस घेतो. मम्मी, तो टीव्ही घे.
आणि सगळी गेल्यावर मम्मीचा पण निघा.
उचलतोस हो. अरे सोड ना.
रोशन मुस्कुट्या. आणि सगळी गेल्यावर मम्मीचा पण निघाली. अं, एवढा म्हणजे एवढा अख्खं घर भरलेला, पण मजा आली, मजा आली ना?
Vlog इथेच एंड करतो.
जा रे, माझी स्टाईल.
तिची स्टाईल.
पण मजा आली का नाही आज ना? सगळी एकत्र भेटल्यावर किती भारी वाटतं.
मजा आली, जाम मजा केली.
मजा आली. दिवस कसा गेला समजलंच नाही.
डायरेक्ट रात्र झाली.
हो.
ते काय ना, भाऊजी पण आले.
लगीन करू नको, लगीन करू नको, हे अशी कामं करायला लागतात.
साडी घेऊन आलो बा.
इथं बिना लग्नाची पण तशी कामं असतात.